हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to the channel. I know बरेच दिवस झाले आहेत व्हिडिओ नाही टाकला आहे मी, कारण ऑफिसच्या कामात मी जाम बिझी होती. प्रतीकही बिझी होता थोडं ऑफिसमध्ये, ऑफिसच्या कामाचा गोंधळ होता थोडा बराच आमच्या मागे, आणि परत आजारीसुद्धा पडलो होतो. आता व्हायरलचं खूपच चालू आहे सध्या, सो ते सुद्धा होतं, सर्दी खोकला दोघांनाही. आत्ताही माझा आवाज थोडा आहे तसाच वाटत असेल तुम्हाला की आहे आजारी सारखं टाईप. तर तेच आता मेनली हा व्हिडिओ मी ह्यासाठी शूट करते की मला हे सांगायचं आहे तुम्हाला की मी Vlog तर नाही शूट केला आहे, पण माझ्याकडे लग्नाच्या वेळेसचे काही गोंधळाचे, म्हणजे आमच्याकडे जे माझ्या माहेरीच्या साईडला लग्नाच्या आधी गोंधळ घालतात देवीचा, त्याचे काही व्हिडिओज होते माझ्याकडे. तर मी म्हटलं ते माझ्यासाठी एक आठवण म्हणून पण होऊन जाईल आणि तुम्हाला सगळ्यांना पण मला दाखवता येईल की गोंधळ वगैरे कसं असतो आमच्याकडे. आणि नवरात्री पण चालू आहे, सो हे सुद्धा एक रिझन आहे ते व्हिडिओज पोस्ट करायचं. आणि मेन म्हणजे माझ्या आठवणीत राहील की नंतर कधी जेव्हा मला पाहायचं असेल तर तेव्हा मी यूट्यूब उघडून पाहू शकते कधी. तर हा व्हिडिओ थोडा लाँग असणार आहे, तर ज्याला नाही आहे इंटरेस्ट त्याने स्किप केला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर तुम्ही ऐकाल तर तुम ऐकाल किंवा पाहाल तर ते ऐकायला गाणे पण खूप छान आहेत त्याच्यामध्ये, आणि व्हिडिओ पण पाहायला छानच वाटणार आहे तुम्हाला, तर मजा येईल तुम्ही जर तो व्हिडिओ पूर्ण पाहाल तर. थोडा लाँग असेल म्हणूनच मी सांगते की जर स्किप करायचं असेल तर करू शकता, बट अदरवाईज जर पाहाल तर मस्त असणार आहे व्हिडिओ. ठीक आहे, then भेटूया आपण व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर. Till then bye bye.
Ganpati Bappa मंगल मूर्ती अंबाबाईचा सप्तशृंगी माता की जय.
Morya. मोरया. उधो उधो. जय.
जय मल्हार.
बाई सुपारीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया. सरस्वतीसाठी नवरा झाला गणराया ग सईबाई, झाला गणराया बाई राया ग राया बाई राया. जाते सवर सुप सुपारीचा रंग ग सईबाई, सुपारीचा रंग बाई रंग ग रंग बाई रंग. रुक्मिणीसाठी नवरा झाला पांडुरंग ग सईबाई, झाला पांडुरंग पांडुरंग ग रंग पांडुरंग. ते गई ते बोलई ते आयाव बायाव तुम्हा येते का कोलती ग सईबाई,
येते काकुलती बाईलती गलती बाईलती, बाईच्या माझ्या येळ हळदीची जाती ग सई बाई.
गोंधळ, दारात गोंधळ, पाहुण्यांचा गोंधळ आणि त्यातल्या त्यात या महिला मंडळींचा किती मोठा गोंधळ आहे, आहे का नाही? अरे आल्यापासून त्यांचा गोंधळ चाललाय. गावाला जर गेलं ना तर एका डब्यामध्ये लाडू आणायचे आणि एका डब्यामध्ये कुरड्या आणि पापड्या आणायचे. लाडू जसेचे तसे मुंबईला परत येतील, पण त्या कुरड्या पापड्यात ना करून करून वाजल्याशिवाय येणार नाही. बरोबर आहे का नाही? तशी या महिला मंडळींची गत आहे बाबा, आहे का नाही? काय झालं, कोणी बडबड करू नका मध्ये. मग कलियुगात आला फेरा, बायको पुढे झोपतो नवरा, झाला कसा बैलोबा बैलोबा, आहे का नाही? बायको तर दुनिया, ते नवरी मुलगी खुश झाली. हा गाय गांबाबाई सूर्याचं मुख बैसली, अग नाकामध्ये नत हिरवा पातळ नेसाले,
नाकामध्ये नता हिरवा पातळ नेसली,
नाकामध्ये नत हिरवा पातळ नेसाले.
नाकामध्ये नता हिरवा पातळ नेसली, नाकामध्ये नता हिरवा पातळ नेसली.
देवाची होळी भक्तीन बर का, घटाची मालकीन बर का वरमाई.
हा
हा, त्यांनी विचार केला या गोंधळी मंडळींना एक देऊ का दोन देऊ, जे काही द्यायचं याला हाच सहन करेल माझ्याकडे.
काय होय.
अहो एक नोट देऊ का दोन नोट देऊ, आहे का नाही? मग त्यांनी एकच मोठी नोट दिली दोनशे रुपयाची, आहे का ना?
असं बोला की. हा
घ्या तुमच्या, बरोबर आहे का नाही? मग कार्य कोणतेही असू दे बाबा, सांगणं त्यांचं कुळस्वामिनीला सांगणं, तर तुळजाभवानीला सांगलंय, तर आपल्या कुळस्वामिनीला सांगणं, कुळ दैवतेला सांगणं की बाबा बघा ह्या पण चालू झाल्या.
नाही का? हा
वा वा वा, त्या आधीच बोलले होते. <laughs> हा घ्या, हा घ्या.
ए.
अरे ओतूरचा कपलेश्वर लय दिवसाचा सांगती, दिन तांदळाच्या पिंडी एक लिंबावर थांबा, ते तांदळाच्या पिंडी एक
लिंबावर थांबा,
तांदळाच्या पिंडी एक दिन तांदळाच्या पिंडी एक लिंबावर थांबती.
लिंबावर थांबा,
हा
तांदळाच्या पिंडी एक लिंबावर थांबा.
देवाची भोळी भक्ती बर का. काय नाव तुमचं? माधुरी वने. हा बने ताई बर का आपल्या माधुरी ताई बने यांनी त्या जोगव्या करता अखंड जोगवा गुण दिलेला आहे.
हा
सांगण्यात त्या कुळस्वामिनीला सांगणे बाबा.
यांच्याकडे आलेले.
हा वा वा, कोण वरमाई बर का. हा चुलती म्हणे मी चुलती आणि लग्नात पडेल उलती पालती.
हा
अरे तसं नव्हे, आता मराठी भाषा म्हणलं की भरपूर अर्थ होत आहे. उलती पालती म्हणजे उलता पालत होऊन काम करणारी.
नाही का?
आता त्याच झटत होत्या एवढ्या देवानाला पण त्याच गेल्या होत्या, बरोबर आहे का नाही?
नाही का? मग काय?
मग सांगणं काय बाबा, त्या गजानन गणपतीला सांगणं बाबा, कार्य कोणतंही असू दे, रीतीचं काम सिद्धीस नेण्यासाठी आणि आले पडायला पाहिजे. हा इकडे या.
गटार आहे ते. आलेलं विघ्न दूर होण्यासाठी आधी नमावे त्या गणाला, नंतर नमूया कुलस्वामिनी अंबाबाईला.
आहा गणाला अंबाबाईला
आधी करूया गणाचे नमन, नंतर मिळूया सर्वजण.
सर्वजण.
मग कार्य कोणतेही असू दे, आज जरी लग्न कार्य ठरलं ना तर गावाला पहिली पत्रिका दरवाजावर पूजली जाते.
हा पूजली जाते नाही ना,
पण आता तसं राहिलंय का? आता व्हॉट्सअपला पाठवून देतात, यायचं तर या, नाही तर नका येऊ, आयर पाठवून द्या.
नाही नाही
बरोबर आहे का नाही? महागणपती गजानन महाराज गावाला जर एखादी विहीर खोदायची असेल तर दगडाचा देव करून तिची पूजा केली जाते.
केली जाते
बायको करायची असेल तर गजानन गणपती, आणि बायको सोडायची असेल तर हा ड्युटी आहेच ना, बघ ना बघ ना, मागासपासून टाका मका बघतोय तो.
गजानन गणपती नाही का, नाही का,
आता बायको सोडणं काही शुभ कार्य झालं का?
नाही ना.
करताना गणपती लागतो, सोडताना हा याला भरपूर याला गरज होती मग आहे का?
वकील.
मग हे गणपती गजानन महाराज आपल्या गोंधळाकरण येतात तरी कसे सांगायला पाहिजे.
हा कसे
बोल गणपती गजानन महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे
देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती. आहो गण आज गाईला मी फुलांचा हार, देवा गण तुला गाईला मी फुलांचा हार, त्या अंबाबाईला माझा नमस्कार. हो गण आज गाईला मी फुलांचा हार, त्या अंबाईला माझा नमस्कार.
हे गण आज गाईला मी फुलांचा हार, त्या अंबाबाईला माझा नमस्कार. हो गण आज गाईला मी फुलांचा हार, त्या भवानी आईला माझा नमस्कार.
हे गण आज गाईला मी फुलांचा हार, त्या अंबाबाईला माझा नमस्कार. हो गण आज गाईला मी फुलांचा हार, त्या भवानी आईला माझा नमस्कार.
हे गण आज गाईला मी फुलांचा हार, त्या अंबाबाईला माझा नमस्कार. हो गण आज गाईला मी फुलांचा हार, त्या भवानी आईला माझा नमस्कार.
हो पहिला गण मी गाऊ कुणाला, पहिला गण मी गाऊ कुणाला, वाईच्या त्या गणरायाला.
हे वाईच्या त्या गणरायाला, वाईच्या त्या गणरायाला,
पहिला गण मी गाऊ कुणाला, पहिला गण मी गाऊ कुणाला, वाईच्या त्या गणरायाला.
वाईच्या त्या गणरायाला, वाईच्या त्या गणरायाला.
हे गण आज गाईला मी फुलांचा हार, त्या अंबाबाईला माझा नमस्कार. हो गण आज गाईला मी फुलांचा हार, त्या गोंधळाला ये ग मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग मान कुंकवाचा घे ग.
ए गोंधळाला ये ग मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग मान कुंकवाचा घे ग.
ए नवस तुला केला वाईल पाळणा सोन्याचा.
ए आई मी तुला नवस केला पाळणा सोन्याचा.
आग आई मी तुला नवस केला पाळणा सोन्याचा.
ए आई मी तुला नवस केला पाळण्या सोन्याचा.
ए पाळणा सोन्याचा दिवा लाविलाय लोण्याचा, पाळणा सोन्याचा दिवा लाविलाय लोण्याचा.
ए पाळणा सोन्याचा दिवा लाविना लोण्याचा, पाळणा सोन्याचा दिवा लाविना लोण्याचा.
ए आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला.
ए आई अंबाबाई माझी आली गोंधळाला.
आग आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला.
ए आई अंबाबाई ग माझी आली गोंधळाला.
ए आले गोंधळाला जरा वाजवा संबळाला, आले गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
ए आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला, आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
ए पाच पयग तेल जळे दिवटी पोतासाठी.
पाच पया तेल गळे देवटी पोतसाठी.
आग पाच पयग तेल जळे दिवटी पोतासाठी.
ए पाच पया तेल गळे देवटी पोतसाठी.
हे दिवटी पोतासाठी अंबा होऊ द्या गाठी भेटे, दिवटी पोतासाठी अंबा होऊ द्या गाठी भेटे.
देवटी पोतसाठी आंबा होऊ दे भेट गाठी, देवटी पोतसाठी आंबा होऊ दे भेट गाठी.
हे लागली आता लगे उमटल पाऊल गे, लागली.
आता हो लग उमटल पाहू लग, लागली आता हो लग उमटल पाहू लग.
ए आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, अंबाबाईनं जीवनात सोनं केलं ग, तुझ्या येण्यानं.
जीवनात सोनं झालं ग तुझ्या येण्यानं, जीवनात सोनं झालं ग तुझ्या येण्यानं, जीवनात सोनं झालं ग तुझ्या येण्यानं, जीवनात सोनं झालं.
बोलाई अंबाबाईचा उदे उदे, बोल करमजाई माते की जय. सप्तशृंगीच्या नावाने चांग भलं.
लाखात देखणी माझी तुळजा भवानी, लाखात देखणी माझी तुळजा भवानी, हे चंद्र सूर्य लाजल मने आईचं रूप पाहुणे, चंद्र सूर्य लाजल मने आईचं रूप पाहुणे,
ए चंद्र सूर्य लाजल म्हणे आईचा रूप पाहुणे, चंद्र सूर्य लाजला म्हणे आईचा रूप पाहुणे.
हे चंद्र सूर्य लाजल मनी आईचं रूप पाहुणे, चंद्र सूर्य लाजल मनी आईचं रूप पाहुणे,
आग चंद्र सूर्य लाजला म्हणे आईचा रूप पाहुणे.
ए हातावरी परडी पोर माळा गळ्याला,
माळा गळ्याला आईच्या माळा गळ्याला,
ए हातावरी परडी पोर माळा गळ्याला,
आग माळा गळ्याला आईच्या माळा गळ्याला.
ए उभी अंबाबाई ग माझी घाट कशिराला,
घाट ग शिराला आई घाट ग शिराला,
ए उभी अंबाबाई ग माझी घाट कशिराला,
घाट ग शिराला अंबा घाट ग शिराला.
शोभून दिसती
शुक्राची चांदणी,
शोभून दिसती शुक्राची
चांदणे, चंद्र सूर्य लाजला म्हणे आईचं रूप पाहुणे.
सूर्य लाजल मने आईचं रूप पाहुणे, चंद्र सूर्य लाजल मने आईचं रूप पाहुणे.
पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुन्हा हौशन रचील खंडोबाच ठाण. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन.
या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन.
हे पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुन्हा हौशन रचील खंडोबाचं ठाण. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
हे खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळे, त्याच्या दारी नाचत्यात वाघ्यान मुराळे.
ए त्याच्या दारी नाच त्यात वाघ्या मुराळे, त्याच्या दारी नाच त्यात वाघ्या मुराळे.
हे खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळे, त्याच्या दारी नाचत्यात वाघ्यान मुराळे.
ए त्याच्या दारी नाच त्यात वाघ्या मुराळे, त्याच्या दारी नाच त्यात वाघ्या मुराळे.
ए नाचती हातात घाटी दिमडी वाजवून, तोडती लंगर येळकोट गाजवून. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात ग भंडाऱ्यात सोना, त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोनं ग भंडाऱ्यात.
हे पिवळा स्वर्ग पाहण्याकरता खडपुडीला जावा, सोमवतीच्या दिवशी तिथे आनंद लुटावा.
ए सोमवतीच्या दिवशी तिथे आनंद लुटावा, सोमवतीच्या दिवशी तिथे आनंद लुटावा.
हे पिवळा स्वर्ग पाहण्यासाठी जेजुरीला जावा, सोमवतीच्या दिवशी तिथे आनंद लुटावा.
ए सोमवतीच्या दिवशी तिथे आनंद लुटावा, सोमवतीच्या दिवशी तिथे आनंद लुटावा.
ही सत्वाचा खंडोबा महाराष्ट्राची शान, भोळ्या भक्ताला मल्हारी होतो या प्रसन्न. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोना ग, भंडाऱ्यात सोना. या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोना ग, भंडाऱ्यात सोना.
त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोनं ग भंडाऱ्यात सोनं. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोनं ग भंडाऱ्यात सोनं.
या या भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये.
आई भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग. ओहो, खंडेरायाच्या लग्नाला भानुबाई नवरी नटले, आग नवरे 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 नटले, कालबाई सुपारे फुटाले.
नवरे नटले कालबाई सुपारी फुटली, नवरे नटले कालबाई सुपारी फुटली.
आग नवरे नटले, कालबाई सुपारे फुटाले, नवरे नटले, कालबाई सुपारे फुटाले.
ए खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, भोळ्या देवाच्या लग्नाला बानू नवरी नटली. नवरे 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 नटली कालबाई सुपारी फुटली, नवरे नटली कालबाई सुपारी फुटली.
हे नवरे नटाले, कालबाई सुपारे फुटाले,
नवरे नटली
कालबाई सुपारे फुटाले.
ए खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
आलबाई वराडी कोण कोण, आलबाई वराडी कोण कोण,
ए भोळ्या देवाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
आलबाई वराडी कोण कोण, आलबाई वराडी कोण कोण.
ए संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन,
आले गणपती गजानन, आले बाई गणपती गजानन.
ए संगे सरस्वती घेऊन
ओहो, आता त्या वर महिला सांगणे बाबा का बघत बसलाय तुम्ही? दुसऱ्यांना नाचवताय आणि स्वतः बघत बसलाय का तुम्ही? घरी नाचत असतील ना ते. तुमच्या शब्दावर घ्या, नाचा ना जरा, देवासाठी नाचले जात, लाजायचं नाही. खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण, आलबाई वराडी कोण कोण, आलबाई वराडी कोण कोण,
ए भोळ्या देवाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
वराडी कोण कोण, आलबाई वराडी कोण कोण.
ए संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन,
आले बाई गणपती गजानन, आले बाई गणपती गजानन,
ए संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन.
आले बाई गणपती आले बाई गणपती गजानन.
त्या साखर पुड्याची बाय बाय साखर वाटली, त्या साखर पुड्याची बाय बाय साखर वाटली.
एक दोन तीन चार. नवरे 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 नटाली कालबाई सुपारी फुटाली.
नवरे नटाली कालबाई सुपारी फुटाली, नवरे नटाली कालबाई सुपारी फुटाली, नवरे नटाली कालबाई सुपारी फुटाली.
हे आगड दोन नगारा सोन्याचे जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा.
आगड दोन नगारा सोन्याचे जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा.
हे आगड दोन नगारा सोन्याचे जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा.
हे आगड दोन नगारा
सोन्याचे जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा.
हे पाव मी तोडा कमरी करगोटा, त्याला किल मस्तकी तुला. मनरचा भडका खोबऱ्याचा तुकडा, बोला अंगारा सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट.
ए, जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा.
कडे पठारीच्या मल्हारी तुझे प्रचंडा.
जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा.
कडे पठारीच्या मल्हारी तुझे प्रचंडा.
हे बानू तुझे जुरीला चाल गे, बानू तुझे जुरीला चाल गे.
गडावर दिसे पिवळा महाल ग, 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 दिसे पिवळा महाल ग.
आज बानू तुझे जुरीला चाल गे, बानू तुझे जुरीला चाल गे.
दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल.
दोन बाजूला दोन लेण्यारी, मध्ये बाई शोभा तो देवा मल्हारी.
मध्ये बाई शोभा तो देव मल्हारी, मध्ये बाई शोभा तो देव मल्हारी.
या बानूच्या अंगावरती शाल गे, या बानूच्या अंगावरती शाल गे. गडावर दिसे पिवळा
महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग.
आणि खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा रायना रायना रे.
खंडेराया
हे खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा रायना रायना रे.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा रायना रायना रे.
हे मलो देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा रायना रायना रे.
भोळ्या देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा रायना
हे तुझ्या भेटीसाठी जीवा माझा तळमळे, अश्रूंनी खंडेराया भरले दोन डोळे.
अश्रुनी खंडेराया भरले दोन डोळे, अश्रुनी खंडेराया भरले दोन डोळे.
अग रूप तुझं ध्यान मधून जायना जायना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना राहीना रे.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना राहीना रे. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहीना राहीना रे.
अन मल्लू देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या बिना जीव माझा राहीना राहीना रे.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे,
तुझ्या बिना जीव माझा राहीना राहीना रे.
झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव
राहीना राहीना रे.
ए धनगरवाड्याचा घुसला का देव धनगरवाड्याचा घुसला, धनगरवाड्याचा घुसला का देव धनगरवाड्याचा घुसला.
ए बानूच्या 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 नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला,
बानूच्या नादी फसला का बाया धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला का बाया धनगरवाड्यात घुसला.
कास मारून घोड्याला गेला बानूच्या वाड्याला,
मारून घोड्याला गेला बानूच्या वाड्याला.
सांगू ग वेड्याला मला टाकलं कोड्याला,
आय सांगू या वेड्याला मला टाकीला कोड्याला.
तो घरात जाऊन बसला ग देव घरात जाऊन बसला, घरात जाऊन बसला ग देव घरात जाऊन बसला.
बानूच्या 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 नादी फसला ग देव धनगर.
घुसला बानूच्या नादी फसला का देव धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला का देव धनगरवाड्यात घुसला.
माझ्या कानड्या कानड्या मल्हारे,
माझ्या कानड्या कानड्या मल्हारी,
माझ्या कानड्या कानड्या मल्हारे,
माझ्या कानड्या कानड्या मल्हारी,
तुझ्या रे कानड्या कानड्या पानाला,
तुझ्या कानड्या कानड्या पानाला,
तुझ्या रे कानड्या कानड्या पानाला,
कानड्या कानड्या पानाला.
बानू भारली कोणाला रे, बानू भाळले भाळले कोणाला,
भाळली भाळली कोणाला,
बानू दैवाचे दैवाची आवडे,
दैवाची दैवाची आवडी,
शेळ मेंढ्याच्या मेंढ्याच्या परवाने,
मेंढ्याच्या मेंढ्याच्या परवडी,
दया दुधाच्या दुधाच्या कावडी,
दुधाच्या दुधाच्या कावडी. हा
येळकोट येळकोट. चला आता एक खंडोबाचं गाणं घेऊ. खरखर रामराईच्या नावानं सप्तशृंगी माता की. बाई गारे लय गार गारे, आग डोंगराची हवन बाईला सोसन गारे वा गारे ओ. जाऊ द्या.
अग गारे लय गार गारे, अग डोंगराची हवन बाईला सोसन गारे वा गारे, डोंगराची हवन बाईला सोसन गारे वा.
गारे डोंगराची हवन बाईला सोसन गारवा, गारे डोंगराची हवन बाईला सोसन गार.
अग सोसन गारे वा ग बाईला सोसन गारे वा.
सोसन गारवा ग बाईला सोसन गारवा.
अग सोसन ओ काळू बाईला विनव घेते,
चोळी पातळ घेऊन हातीन काळू बाईला विनव घेते.
चोळी पातळ घेऊन हातीन काळू बाईला विनव घेते.
चोळी पातळ घेऊन हातीन काळू बाईला विनव घेते.
माझ्या देवीची काळूबाईची, माझ्या आईची काळूबाईची ओटी ही भरवन बाईला सोसन गारवा.
गारे डोंगराची हवन बाईला सोसन गारवा.
तुझा भवानी माझे आहे, तुझा भवानी आहे.
आली आली व गोंधळाला गोंधळाला ए हा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आहे, तुझा भवानी माझे आहे, तुझा भवानी
तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
आई उदे गा अंबाबाई, तुझा भवानी माझे आहे.
आई उदगा अंबाबाई, तुळजा भवानी माझी आई.
आई उदे गा अंबाबाई, तुझा भवानी माझे आहे.
आई उदगा अंबाबाई, तुळजा भवानी माझी.
ए आली आली व गोंधळाला गोंधळाला आहे, तुझा भवानी माझे आहे, तुझा भवानी आहे.
आली आली व गोंधळाला गोंधळाला ए हा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
ए नदीच्या पल्ल्याडे आईचा डोंगोर,
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर,
डोंगर माथ्याला देवीचा मंदिर,
डोंगर माथ्याला देवीचं मंदिर.
हे लल्लाटे भंडार दूर लोटून दे अंधार.
येस, सो I hope तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत पाहिला असेल. जर पाहिलं असेल तर thank you. I hope तुम्हाला आवडलंसुद्धा असेल तो. जर आवडलं असेल तर लाईक, कॉमेंट, जे पण काही तुम्हाला आवडलं त्यामधलं ते कॉमेंटमध्ये शेअर करा आमच्यासोबत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या लाईफमध्ये एक मेजर गोष्ट होणार आहे थोड्याच दिवसांमध्ये, सो त्याच्याही प्लॅनिंगमध्ये आम्ही बिझी आहोत. ते पण एक रिझन आहे व्लॉग न करण्याचं. आणि गेस करा तुम्ही जर तुम्हाला समजत असेल तर की काय असू शकतं ते. बाकी ज्यांना माहिती आहे त्यांनी टाकू नका please. This is request to my family members की ज्यांना माहिती आहे त्यांनी नका टाकू, नाही तर सगळा भांडा फुटून जाईल इथे आत्ताच. पण ज्यांना नाही माहिती आहे त्यांनी प्लीज गेस करा. आणि आमच्यासाठी खूप स्पेशल गोष्ट आहे ती, आमची अशी स्वतःची असणार आहे, तर खूप भारी वाटतं आहे मला की असं काहीतरी भारी होणार आहे येत्या काही सात आठ दिवसांमध्ये. ते पण पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. Till then again thank you for watching the video till here आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then tata, bye bye, good night, see you.